सरन्यायाधीश भुषण गवईंवर हल्ल्याचा निषेध, चाळीसगावात भव्य मोर्चा, UAPA अंतर्गत कारवाईची मागणी. चाळीसगाव प्रतिनिधी. सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर जातीवादी व मनुवादी विचारसरणीच्या वकील राकेश किशोर याने केलेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ चाळीसगाव येथे बुधवार दि. ऑक्टोबर पंधरा रोजी आंबेडकरी समाज, आंबेडकर प्रेमी आणि संविधान प्रेमी नागरिकांनी भव्य मोर्चा काढला. प्रमुख मागणी, दोषी वकिलावर U A P A, Unlawful Activities Prevention Act कायद्यांतर्गत कठोर गुन्हा नोंदवून त्याला कठोर शिक्षा करण्यात यावी, अशी मागणी मोर्चेकऱ्यांनी केली आहे. मोर्चा आणि निवेदन. सुरुवात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथून सकाळी अकरा वाजता मोर्चा सुरू झाला. उपस्थिती. मोर्चात नागरिकांची मोठी गर्दी होती, ज्याने चाळीसगावचे लक्ष वेधले. निवेदन. तहसीलदार प्रशांत पाटील यांच्यामार्फत मुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य यांना निवेदन सादर करण्यात आले. निवेदनातील मुख्य जोर. सरन्यायाधीशांवरील हल्ला हा लोकशाही मूल्यांवर आणि संविधानावर थेट आघात आहे. न्यायव्यवस्थेवरील हा हल्ला देशद्रोहाच्या समान असून तो केवळ व्यक्तीविरुद्ध नव्हे, तर भारताच्या संविधानविरुद्ध आहे. मोर्चात आंबेडकरी समाज, वकील बांधव, बहुजन समाजातील नेते आणि महिला भगिनी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
आलेले आहात. आपल्या सर्वांच्या या निवेदनामधील ज्या भावना आहेत, त्याच्यामध्ये आपल्या देशाचे सर्वोच्च न्यायालयाचे आदरणीय सरन्यायाधीश भूषण गवई साहेब यांच्यावर जो दिनांक सहा दहा पंचवीस रोजी जो हल्ला केला, त्याचा निषेध करण्यासाठीचे हे निवेदन आणि आपल्या ज्या भावना आहेत, या भावना मी आपल्या जळगाव जिल्हाधिकारी साहेबांच्या तर्फे त्यांच्या मार्फत राज्य शासनाकडे पाठवण्यास पाठवणार आहे. आपण सर्वजण एवढ्या गंभीर.